हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सांबारवडीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. विदर्भ स्पेशल, नागपूर स्पेशल विशेष सांबारवडीची रेसिपी. एक जुडी कोथिंबीर आहे. विदर्भ साईडला सांबार, कोथिंबीरला सांबार बोलतात आणि त्यामुळे सांबारवडी अशी असं या वडीचं नाव आहे. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे. एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून पाणी हे करून म्हणजे निथळून पूर्ण, त्यानंतर तिला थोडं सुकवलं आणि कट करून घेतलेले आहे. पाणी अजिबात नाही आहे. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. सांबारवडी आहे तर त्यासोबत कढी असते, तर कढीचं साहित्यही दाखवलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मोठी भरून आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये पाव चमच हळद, पाव चमच लाल तिखट आणि अर्धा चम्मच अर्धा चम्मच ओवा हातावर असा कुस्करून टाकलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच मीठ टाकते आहे इथं आणि मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मोठे चम्मच तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलाचं मोहन याच्यामध्ये टाकलेलं आहे. याने खुसखुशीत अशी वडी तयार होते. नुसतंच मैदा किंवा नुसतंच बेसन न वापरता असं मिक्स करून वापरायचं. खुस म्हणजे क्रंचीपणा छान येतो आणि नुसतंच मैद्याचीही केली तरीही हे चालते, पण सांबारवडी विदर्भ स्टाईल ही बेसन पिठाचीच होते, बनवल्या जाते. आता त्यामध्ये आवश्यकतेनुसार एकदम घट्टसर असा जसं कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट असा हा गोळा म्हणजे हे मळून घेतलेलं आहे पीठ. आणि एवढं पाणी एक ग्लासामधून अर्ध्या ग्लासाला थोडंसं कमी असं पाणी लागलेलं आहे. साईडला ठेवून द्यायचं. दहा ते पंधरा मिनिट ते स्टफिंग होईपर्यंत पीठ छान भिजून येतं. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल कमी टाकायचं, आतमध्ये सारण असं एकदम तेलकट नाही झालं पाहिजे. तर एक माप तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच जिरं टाकलं आहे आणि एकदम थोडीशी पाव चम्मच अशी मोहरी टाकलेली आहे. हिंग एक चिमूट आणि सोप घेतलेली आहे बडीशेप, ती टाकलेली आहे. याने जे फ्लेवर्स खूप छान असा फ्लेवर येतो सांबारवडीचा.
लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक चमच, ती टाकलेली आहे. लसूणची पेस्ट टाकल्यानंतर ती छान होऊ द्यायची, म्हणजे जो त्याचं पाणी वगैरे हे असेल ते पूर्ण हे झालं पाहिजे. आणि नंतर एक चमच खसखस टाकलं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, लो फ्लेमवर हे होऊ द्यायचं. आणि एक चम्मच तीळ टाकलेले आहे. मिरची पावडर एक चम्मच टाकले, पाव चम्मच हळद फिरून घेते, धने पावडर एक चम्मच, जिरा पावडर अर्धा चम्मच, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आमचूर पावडर असेल तर तुम्ही ते एक चम्मच टाका. तर इथे मी अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे, जवळपास एक चम्मच दीड चम्मच हा लिंबाचा रस असेल अंदाजे, तो टाकून त्यानंतर साखर एक चम्मच टाकले. आंबट तिखट गोड खूप छान अशी टेस्ट येते सांबारवडीला. नागपूर स्पेशल आणि विशेष ही सांबारवडी आहे, खायला अतिशय छान लागते. अर्धी वाटी म्हणजेच तीन ते चार चम्मच सुक्कं किसून घेतलेलं खोबरं आहे ते टाकले. एखाद अर्धा मिनिट तरी हे होऊ द्यायचं, कारण खोबरं भाजून नाही घेतलेलं आहे तर ते याच्यामध्ये होईल छान. आणि दाण्याचा कूट आहे, शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी आणि दोन चम्मच शेंगदाणे असे थोडेसे कुटून घेतले, म्हणजे जाडसर थोडेसे, त्याने ना छान अशी टेस्ट येते खाताना. शेंगदाणे दाता खाल्ल्यानंतर टेस्ट अप्रतिम येते. तर असे थोडेसे दोन चम्मच शेंगदाणे असे थोडेसे कुटून टाकलेले आहेत. आणि चवीनुसार मीठ, अर्धा चम्मचला थोडंसं जास्त असं इथे मी मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. जे सारण आहे ते बघू शकता, अगदी तेलकट नाही झालेलं आहे, छान असं व्यवस्थित सारण तयार होते. आणि चिरून स्वच्छ धुवून पाणी निथळून त्याचं पूर्ण असं सुकून कॉटनच्या कापडावर कपड्यावर असं तुम्ही हे करून ठेवा, स्प्रेड करा आणि म्हणजे त्याचं पाणी पूर्ण हे होईल. आणि नंतर कापायला घ्या. शक्य वेळ असेल तर एखाद तास असं कट करून उन्हामध्ये ठेवला तरी चालते, म्हणजे त्याचं पूर्णपणे पाणी ड्राय होतो तो कोथिंबीर. आणि तो टाकलेला आहे सांबार. मिक्स करून घेतले व्यवस्थित, बघू शकता दोन ते तीन मिनिट हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे को जो सांबार आहे कोथिंबीर थोडासा हे होऊन जातो, मिक्स मसाल्यांमध्ये छान मिक्स होतो.
आणि तयार झालेलं आहे सारण. साईडला ठेवून थंड होण्यास ठेवायचं. दहा ते पंधरा मिनटानंतर ते थंड होते तोपर्यंत कढी बनवून घेते आहे. एक पाव दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच बेसन टाकलेलं आहे, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच साखर टाकले आणि मिरचीचं आणि तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीराचं एक वाटण करून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. याने टेस्ट खूप छान येते. मिरच्या अशा अख्ख्या मिरच्या न टाकता असं टाकून खूप छान अशी कढीची टेस्ट येते. आणि आवश्यकतेनुसार पाणी, एखाद ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे, मिक्स करून घेतले व्यवस्थित. टोपामध्ये तेल टाकते एक माप. तेल छान कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी अर्धा चम्मच टाकले, फोडणी द्यायची आहे कढीसाठी. जिरं अर्धा चम्मच, हिंग एक चिमूट आणि लसूण पाकळ्या तीन पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या ते टाकले. कढीपत्त्याची पाने आहेत आठ ते दहा ते टाकले. छान अशी खमंग फोडणी बसली पाहिजे कढीला. दह्याची कढी अप्रतिम लागते. दह्याऐवजी ताकाची फोडणी, ताकाला फोडणी देऊन अशाच प्रकारे ताकाला फोडणी द्यायची तर ताकाची कढी ही तशीच तयार होते. ही कढीही छान लागते टेस्टला. तर फोडणी छान झाल्यानंतर मिक्स केलेलं बॅटर दह्याचं ते टाकलेलं आहे आणि फिरून घ्यायचं, म्हणजे ती फुटण्याची शक्यता कमी राहते किंवा आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची एक उकळी येईपर्यंत. सांबार वडी आणि कढी अशी याची खूप छान असं कॉम्बिनेशन आहे, टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही नक्की अशी ट्राय करा, बनवून बघा कढी सांबार वडी आणि तुम्हाला आवडल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. एक उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मीठ उकळी आल्यानंतर टाकायचं, कारण मीठ टाकल्यानंतर कदाचित ते फुटू शकते, दही म्हणजे कढी येऊ शकते, फुटण्याची शक्यता राहते. तर उकळी आल्यानंतर मीठ टाकायचं आणि फिरून घ्यायचं, व्यवस्थित ढवळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आणखीन एक उकळेपर्यंत म्हणजे बेसनचा कच्चेपणा नाही राहिला पाहिजे, तर पाच एक मिनिट गॅसची फ्लेम कमी ठेवून कढी छान उकळून घ्यायची आणि कढी तयार आहे.
कढी तयार झालेली आहे. आता सांबार वडी बनवायची बनवायची आहे. त्यासाठी एक म्हणजे छोटासा असा गोळा घेतलेला आहे निंबाच्या आकारा एवढा, तो व्यवस्थित लाटून घ्यायची त्याची, जशी आपण चपाती लाटतो त्या प्रकारे. आणि लाटल्या जाते, पातळच लाटायची, म्हणजे ते आतपर्यंत कच्ची नाही राहत, तळल्या जाते छान. लाटून झालेली आहे. सारणही थंड पूर्ण गार झालेलं आहे. आता यामध्ये दोन एक चम्मच असं मी सारण भरलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असा चौकोनी आकार दिलेला आहे. एक साईडला असे हे करून त्याला पाणी लावायचं थोडंसं, म्हणजे ते व्यवस्थित सील पॅक होते, म्हणजे तेलामध्ये टाकता टाकल्यानंतर ते फुटणार नाही, सारण बाहेर नाही येत. आणि प्रेस करायचं व्यवस्थित. आणि जे साईडच्या दोन्ही बाजूनी थोडंसं पाण्याचा हात हे करायचा आणि तेही पूर्ण व्यवस्थित सील करायचं, बंद करायचं. आणि तयार आहे आपली सांबार वडी. अशाच प्रकारे याच पद्धतीने सर्व सांबार वड्या बनवून घेते. तापायला ठेवलेलं आहे आणि सुरुवातीला मीडियम फ्लेमवर तेल छान म्हणजे तापून घ्यायचं, एकदम कडकडीत तेल तापवायचं नाही, नाहीतर वरून ते वरूनच लालसर होऊन जातील, आतपर्यंत आतपर्यंत कच् म्हणजे आतपर्यंत नाही होतील, कच्च्या राहतील. आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो असं याच्यावर हे तीन एक मिनिट व्यवस्थित छान तीन ते चार मिनिट फ्राय करून घ्यायच्या, तळून घ्यायच्या, आलटून पलटून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही साईड व्यवस्थित होतात आणि आतपर्यंत जसे आपण समोसे तळतो किंवा कचोरी तळतो त्या पद्धतीनेच तळायचे. वरची कोटिंग छान अशी क्रिस्पी झाली पाहिजे. आणि बघू शकता चार ते पाच मिनिट व्यवस्थित गॅसची फ्लेम लो ठेवून असे व्यवस्थित फ्राय तळून घेतलेले आहेत आणि नंतर काढून घेते आहे. आणि तयार झालेले आहे सांबार वडी. दुसरी बॅच अशाच पद्धतीने तळून घेते. खायला अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी सांबार वडी म्हणजेच कोथिंबीर वडी, पुडाची वडीसुद्धा याला बोलतात, तयार झालेली आहे. आणि कढीही बघू शकता, थिकनेस अगदी अगदी छान परफेक्ट असं आलेलं आहे आणि टेस्टी अप्रतिम झालेली आहे. मिरचीचं वाटण करून असं बनवा, नक्कीच छान होणार कढी. आणि तुम्ही बघू शकता आतपर्यंत छान अशी खुसखुशीत झालेली आहे, छान तळल्या गेलेली आहे आणि मसाले सारणी खूप खूप अप्रतिम असं टेस्ट झालेली आहे. नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल, नागपूर स्पेशल सांबार वडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.